कसं बघता बारामतीकडे?
सर्रास सगळीकडे असं झालेलं आहे आणि कधी नव्हे ती पोलीस यंत्रणा, सरकारी यंत्रणा ही ज्यांचं सरकार आहे त्यांना बळी पडते असं दिसतंय. आणि त्यामुळं पूर्वी कायद्याने प्रचार संपल्यानंतर कोणतीही यंत्रणा बाहेर येणार नाही, कुठल्याही पक्ष कार्यकर्ते वगैरे फिरणार नाही असा कायदा आहे. पण तसं न होता सर्रास सर्व ठिकाणी सर्व ते चालू आहे आणि पोलीस यंत्रणा बघते. पराभवाच्या भीतीने ज्याचा पराभव होणार आहे तो प्रचंड पैसे खर्च करायला लागला आहे आणि शेवटचा प्रयत्न बुडताना जो जसा माणूस करतो तसं अनेक ठिकाणी आम्ही बघतोय. दुर्दैव आहे, पण मला वाटतं की महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता जे मनात ठरवले तेच करेल.
सांगली, हातकणंगले, बारामती काय निकाल अपेक्षित आहे?
आता आज मतदानच होतंय, त्यामुळं आम्ही म्हणून आमचा विजय होतोय सगळीकडं. पण ज्या पद्धतीनं संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होईल त्याच्यावर निकाल अवलंबून आहे. आज पूर्व विदर्भात किंवा पश्चिम विदर्भात, पूर्व विदर्भात मतदानाचे आकडे कमी राहिले कारण उन्हाचा फटका फार होता आणि पश्चिम विदर्भात थोडीशी वर्ध्यासारख्या ठिकाणी 63% मतदान झालं. मला वाटतं या भागात सगळीकडं हेच मतदान 70-72% जाईल, चुरशीचं मतदान होईल असा मला विश्वास आहे.
हातकणंगले मतदारसंघाबद्दल काय सांगाल?
हातकणंगले मतदारसंघामध्ये सत्यजित आबा पाटील हे फार लोकप्रिय उमेदवार आहेत. लोकांनी त्यांना फार प्रतिसाद उत्तम दिलेला आहे आणि ते आघाडीवरचे उमेदवार आहेत. त्यांची आघाडी सहन होऊन घाबरून दुसऱ्या आमच्या विरोधी उमेदवारांनी काल आणि परवा बराच चुराडा केलेला आहे.